नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आपण एक नवीन सेगमेंट सुरू केला आहे. रोज रात्री 9 वाजता राज्यातील दिवसभराच्या अतिशय महत्त्वाच्या बातम्या आपण तुमच्या समोर मांडतो. क्वालिटी थोडीशी खराब आहे, परंतु बातम्या ह्या अतिशय स्पष्ट आहे, हायलाईट आहे. तसंच आपण म्हणू शकतो की ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब केले नसेल चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवा. चला वळूया आपल्या पहिल्या बातमीकडे. तर आपण बघतोय की पाऊस भरपूर प्रमाणात नुकसान होतंय शेतकऱ्यांचं. जवळपास 70 लाख एकरवर नुकसान झालेलं आहे. दिवाळी आधी भरपाई देऊ, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती आहे. पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. भरपूर ठिकाणी आपण बघतोय की पुराने कहर टाकलाय जवळपास, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी म्हणू शकतो. आता जी माहिती मिळते तर सध्याच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील 36 पैकी 29 जिल्ह्यात, 36 पैकी 29 जिल्ह्यांना हाय अलर्ट दिलेला आहे. एवढा पाऊस पडतो, एवढं शेतकऱ्यांचं नुकसान होतं. जवळपास 8 ते 9 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर नक्कीच भरपूर ही धक्कादायक बातमी समोर येते. त्यामुळे नक्कीच आवश्यक काम असेल तरच घराच्या बाहेर पडा अशी ही सूचना समोर आलेली आहे. वळू आपल्या पुढच्या बातमीकडे. तर पुढची बातमी आहे, सोनं आणि चांदी दिवसेंदिवस महाग होत चाललेलं आहे. दिवसेंदिवस म्हणू शकतो. जर आपण बघितलं तर सोनं आणि चांदी वर्षभराच्या सोन्याच्या आणि सोन्याच्या भावामध्ये जवळपास 47% वाढ झाली वर्षभरात. आता जर सध्या सांगायचं झालं तर सोनं हे 2200 तर चांदी 4380 रुपयांनी महाग झालेले आहे. आता सध्याची रक्कम सांगायची झाली तर सोनं प्रति तोळा 1,16,200 रुपये, 1,16,200 रुपये सोनं झालेलं आहे प्रति तोळा. आणि चांदीचं सांगायचं झालं तर 1,36,380 रुपये झालेलं आहे. दिवसेंदिवस महाग होत चाललेलं आहे. आता जवळपास सोन्याचं जर 47% वाढ होती वर्षभरात तर नक्कीच खूप महाग होताना आपल्याला दिसतंय. तर वळूया आपल्या पुढच्या बातमीकडे. तर पुढची बातमी आहे ॲप आधारित टॅक्सी सेवा जी आहे, म्हणजे ओला, उबेर जे काही असेल, पुरवणाऱ्या कंपनीच्या चालकांकडून परिवहन खात्यानं निश्चित केलेल्या दराप्रमाणेच भाडं आकारण्यात येणार आहे. छोट्या गाड्यांसाठी 28 तर मोठ्या गाड्यांसाठी 34 रुपये प्रति किलोमीटर दर निश्चित केलेला आहे. अतिरिक्त भाडं घेतल्यास चालकावर नाही, अतिरिक्त भाडं जर घेतलं चालकाने तर चालकावर नाही तर कंपनीवर कारवाई होणार. आपण जे म्हणतो ऑनलाईन आपण कॅब बुक करतो तर त्याचे भाडं, त्याचा दर समोर आलेला आहे. छोट्या गाड्या असेल तर 28 रुपये, मोठ्या गाड्या असेल तर 34 रुपये प्रति किलोमीटर. वळूया आपल्या पुढच्या बातमीकडे. तर पुढची बातमी आहे नालासोपाऱ्यामध्ये एका नायजेरियन व्यक्तीला अटक करण्यात आलेलं आहे. ड्रग्ससह त्याला अटक करण्यात आलेलं आहे. ड्रग्स आता किती ड्रग्स मिळाले तुम्ही नक्कीच बघू शकता. तर तुलिंज पोलिसांची मोठी ही कारवाई आहे, तुलिंज पोलिसांची. तर 2 कोटी 8 लाख रुपयांचे, 2 कोटी 8 लाख रुपयांचे म्हणजेच 1 किलो 40 ग्रॅम अंमली पदार्थ जप्त, 1 किलो 40 ग्रॅम अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेले आहे नालासोपाऱ्यामध्ये. तर ह्या होत्या अत्यंत आजच्या महत्त्वाच्या बातम्या. नक्कीच हा सेगमेंट तुम्हाला आवडला असेल, कारण बघता आपण भरपूर मिर्च मसाला टाकून तुमच्यासमोर बातम्या दाखवण्यात येतात. इथे तुम्हाला फक्त ब्रेकिंग न्यूज मिळणार, 1 2 3 4 5 जे काही असेल ते. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. नक्कीच उद्या भेटूया. धन्यवाद.